ह्यो बघा, आम्ही स्पेशल मजूर बोलवलो कामा करता भात कापू. दाखवतोय सर, एका फक्त एक चॉकलेट दिला का आमची मजुरी भागता. पोटामधले तीर्थ चालले, पिकवित कांदा भाजी मुळा. गावाक राहून पोट भरता?
होय, होय. काय अडचण नाही.
मग लोका सांगतात गावात काम धंदो नाया, पैसो मिळत नाही, असा काय, असा काय?
नाही, नाही. नाही, नाही, तसं काय नाही.
भात शेतीतून पोट आपण भरू शकतो.
अगदी.
गाववाल्यांनो नमस्कार. आज भात कापणीचा आपला दुसरा दिवस आहे. काल जे कोपरे तुम्हाला दाखवले होते तो आज कापून पूर्ण केला आहे आणि काल अर्धा कोपरा जे कापून ठेवलं होतं ते आम्ही घराकडे घेऊन भात झोडून भरून ठेवला होता. आणि आज आपला भात कापणीचा दुसरा दिवस आहे, म्हणजे माझा दुसरा दिवस आहे. मी काल मुंबईवरून आलो आणि आज माझा दुसरा दिवस आहे भात कापणीचा. तर आपण गणपतीमध्ये पाहिलं होतं, पुंडलिक काकांकडे गेलो होतो, ते जे हाताने गणपती बनवतात, म्हणजे कोणत्याही साच्याचा उपयोग न करून. तर ते पुंडलिक काका आणि त्यांची सगळी मंडळी, मित्रमंडळी वगैरे या शेतामध्ये आता भात कापणीचं काम करतायत. तर आपण त्यांच्याशी 2 मिनटं बोलूया. मित्रांनो, सध्या भात सराईचे दिवस सुरू आहेत आणि काय झालं आहे की हल्ली भात शेती करण्यापेक्षा मुंबईकडे जाऊन नोकरी करण्यामध्ये लोकांना जास्त आनंद किंवा स्वारस्य आहे. तरी पण गावाकडे काही मंडळी अजून अशी आहेत ज्यांना शेतीची आवड आहे किंवा शेती करणं त्यांना पर्यायाने योग्य वाटतं आहे. रेशनवरचे तांदूळ खाण्यापेक्षा आपल्या भातशेतीमध्ये उगवलेला जो भात आहे तो जास्त चविष्ट लागतो आणि तो जर आपल्याला हवा असेल तर आपल्याकडे शेती करण्याशिवाय पर्याय नाही, कारण तो भात आपल्याला रेशनवर विकत मिळू शकत नाही. त्यामुळे अजूनही गावाकडे अशी मंडळी आहेत ज्यांना हे महत्त्व माहिती आहे आणि ते जाणून ते भात शेतीच्या कामामध्ये आवर्जून स्वतःहून मदत करायला येतात. तसंच या पुंडलिक काकांना मदत करायला हे फोंड्याचे काही मंडळी आलेली आहेत त्यांच्या ओळखीची. आपण त्यांच्याशी 2 मिनटं बोलूया. तर मित्रांनो, इथे हे पहा, हे आता हे भात कापून असं वाळत घातलेलं आहे आणि या कामासाठी मदत करण्यासाठी म्हणून फोंड्याहून ही मंडळी आलेली आहेत. तर सुरुवातीला आहेत हे मंगेश फोंडेकर असत.
मंगेश फोंडेकर.
हां, हे मागच्या वर्षीसुद्धा होते आणि आपल्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना कव्हर केलं होतं. तर ते यावर्षीसुद्धा पुंडलिक काकांना मदत करायला आलेले आहेत. त्यांच्या पाठीमागे भिकाजी फोंडेकर असत आणि सूर्यकांत फोंडेकर आणि अच्छा, मंगेश फोंडेकर दोन असत यंदा आपल्याकडे.
भिकाजी फोंडेकर. सूर्यकांत फोंडेकर. मंगेश फोंडेकर.
<laughs> तर अशी सगळी ही फोंड्यातून मंडळी इली हत भात कापणीचा काम करू. तर त्यांका आपण असा विचारूया की तुम्ही मुंबईत कधी गेलास काय? मुंबईत याच्या आधी कधी जाऊन इलास काय? किंवा मुंबईत तुम्ही रवाक होतास काय? तुमच्यापैकी कोणी?
होय.
खंय होतास रवाक?
अंधेरी.
अंधेरी. काय काम करत होता?
प्रेस.
प्रेसचं, प्रिंटिंग प्रेसमध्ये.
Printing press.
हां, हां, हां. मग आता मुंबईची चांगली नोकरी होती तुमका, बरोबर ना? पगार वगैरे गावत होतो ना व्यवस्थित?
होय.
तरी पण मग मुंबई सोडून हैसर गावाक येऊन कित्याक रावलास तुम्ही आणि भात शेतीत काम कित्याक करता?
आवड म्हणून.
आवड म्हणून काम करतास. तुमचा काय? तुम्ही होतास मुंबई?
मी होतो मुंबईला.
खंय होतास?
लालबागला.
आणि काय काम करत होतास?
Pest control.
हां, Paste कंट्रोलचा काम करत होतात.
Pest control.
बघा मित्रांनो, पेस्ट कंट्रोलची मागणी आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये भरपूर असते. प्रत्येक तासाला मला वाटतं 10 कॉल तरी पेस्ट कंट्रोलला मिळतात. तरीसुद्धा ते पेस्ट कंट्रोलचं काम करून तुम्ही काय किती गेलात गावात? मुंबई जमली नाही तुमका?
नाही, शेतीची आवड.
शेतीची आवड म्हणून ते मुंबई गेले आहेत. आणि आता आपल्याकडे असत आणखी एक मंगेश आणि सूर्यकांत. तुम्ही पण मुंबईत राहत होता?
नाही.
नाही, तुम्ही गावाकच आहात.
गावात शेती.
पहिल्यापासून शेती करतास.
शेती.
तुमका वाटला नाही कधी गाव सोडून मुंबईत जाऊ होया म्हणून?
नाही नाही, शेती पहिल्यापासून शेती, भात शेतीच, भात शेतीच.
त्याच्या पुढे पण भात शेती तुम्ही करतलास?
भात शेतीच करणार.
भात शेती करूक होई की टाकून देऊक होई आता?
नाही, भात शेती केलेली चांगली, कारण भात शेतीमुळे आपल्या गावठी तांदूळ चांगलो चांगलो मिळता आणि खाऊक एक नंबर तो अन्नाक आणि पोषण आहाराक एक नंबर तो.
आता हयसर पुंडलिक काकांच्या शेतात खयचो भात तुम्ही पेरलास?
हे वाडा कोलम.
वाडा कोलम. आणि त्याची आता कापणी सुरू आहे.
कापणी सुरू आहे. आता हे वाळल्यानंतर आम्ही झोडायला घेणार.
म्हणजे आज झोडून भरून ठेवतलास पूर्ण?
झोडून संध्याकाळी घेऊन जाणार आम्ही.
त्या मंगेश दादांका विचारूया आपण. तुम्ही मुंबईत कधी गेलास रवाक?
नाही.
तुम्ही पण गावाकच?
गाव.
हां. याच्या पुढे मुंबईत जावचो काही प्लॅनिंग नाही? मुंबई रवाक जावचो काय प्लॅनिंग नाही? हयसरच शेती करायची आणि आपला उदरनिर्वाह चालू करायचा.
होय.
बरोबर?
हो.
गावाक राहून पोट भरता?
होय होय. काय अडचण नाही.
मग लोका सांगतात गावाक कामधंदो नाही, पैसो मिळत नाही, असा काय, असा काय?
नाही, नाही. नाही नाही, तसं काय नाही.
भात शेतीतून पोट आपण भरू शकतो.
अगदी.
हां. म्हणजे आपले गरजा जर कमी असले तर गावाक रावान पण चांगला आयुष्य आपणाक जगूक येऊ शकता. मंडळी, ही सगळी जी मंडळी आहेत ही कोणी मुंबईला स्थायिक झालेली होती पूर्वी नोकरीसाठी आणि आता पुन्हा गावी आलेली आहेत. आणि काही मंडळी आहेत ती गावीच सुरुवातीपासून राहत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गावी आपल्याला जी तक्रार ऐकायला येते तरुण मंडळीकडून की गावी कामधंदा नाही आहे किंवा पोटापाण्याची व्यवस्था नाही आहे, तशी यांची काही तक्रार नाही आहे. यांचं म्हणणं आहे की गावी राहून आपण पोटापाण्याचा व्यवसाय करू शकतो आणि पोटही भरू शकतो. त्याशिवाय जर आपण गावी आपल्या कोकणात, स्पेशली कोकणामध्ये, कारण प्रत्येक जो भाग असतो त्या भागाप्रमाणे येणारं जे पीक असतं त्याचं महत्त्व वेगवेगळं असतं. त्याप्रमाणे कोकणात जे येणारं पीक आहे त्याची भातशेती जर आपण जपली, ती भातशेती जर आपण जपली तर त्याचं बियाणं आहे आणि ते जे संस्कार किंवा ती जी संस्कृती आहे आपली भातशेतीची ती पुढच्या पिढीपर्यंत आपसुकच पोचवली जाईल. त्यामुळे या मंडळींचं असं म्हणणं आहे की ते गावीच राहून याच्यापुढे भातशेती करणार आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यासाठी या सर्व मंडळींना आपण आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा देऊया आणि त्यांचे आभार मानूया की त्यांनी काम थांबवून आपल्याला वेळ दिला छोटंसं एक व्हिडिओ शूट करण्यासाठी. त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मंडळी, हे पहा, इथे हे महिला मंडळ सुद्धा या काकांना मदत करण्यासाठी आलेलं आहे. या पाठीमागे ज्या काकी आपल्याला दिसत आहेत, हे बघा, नऊवारी साडीवर त्यांनी शर्ट घातलेला आहे, एकदम छान नवीन ट्रेडिशन त्यांनी घातलेलं आहे. तर त्यासुद्धा भात कापणीच्या कामासाठी इथे आलेल्या आहेत. आणि काल आपण बघा एक आजोबा पाहिले होते, त्यांचं वय 83 वर्ष अधिक आहे, ते सुद्धा भात कापणीचं काम करण्यासाठी शेतामध्ये आले होते. तसंच या आजींचं वयसुद्धा, काकींचं वयसुद्धा 70पेक्षा जास्त आहे आणि ते सुद्धा आपल्या शेतामध्ये या काकांना मदत करण्यासाठी आलेले आहेत. ते सुद्धा फक्त असं की शेतीची आवड आहे त्यांना, मुंबईला जायचं नाही आहे आणि भात शेती जपली गेली पाहिजे या कामासाठी ही सगळी महिला मंडळ या शेतामध्ये राबते आहे. उडाव चिऊ, उडाव. उडाव. उडवल्याशिवाय भाकरी गावाची नाही. चल. खंय लावू? हयत लावू. समानतेच्या मधली पुण्याईची चंद्रभागा भावभानते पावन करते चराचरातील पांडुरंगा, चराचरातील पांडुरंगा, पाटामधले तीर्थ चालले, पिकवित कांदा भाजी मुळा मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा. पर्ण पाचू सावळा सावळा बघ. पर्ण पाचू सावळा सावळा. विठ्ठल माझा मळा, विठ्ठल माझा मळा. वारकरी आगळा, मी वारकरी.
बघ, पुरे झाले याच्यावर. 11 वाजले ना?
मगाशी वाजलेले. 11:30 झाले असते, अधिक अधिक झाले असते 11:30.
दुपारचे 11:30 वाजले आहेत आणि आता आमचा ब्रेकफास्टचा ब्रेक झाला आहे, लंच नंतर होणार आहे.
भांडा दुकान भांडा नाही काय.
शेवटचा एक कोपरा कापायचा बाकी राहिलेला आहे, तो कापून झाला की आज इकडचं सगळं भात आम्ही घेऊन जाणार, जोडणार आणि ते भरून ठेवणार.
11 झाले.
आणि आता इथे सगळे आम्ही न्याहारी करायला बसलेलो आहोत. भाकरी आहे, बटाट्याची भाजी आहे, माशांचा सार असा कालवण, चपाती पण असा, फोडणीचा भात पण असा. आता खातो मस्तपैकी आणि परत मग शेतात जाऊचा काम करू. पुन्हा भेटूया लवकरच. मित्रांनो, काल आणि आज असे 2 दिवस भात कापणीचं काम करतो आहे मी इथे. तर काल जे तुम्हाला शेत दाखवलं होतं ते बघा, त्यापैकी हे दोन्ही कोपरे आपले असे पूर्णपणे कापून झालेले आहेत आणि तिथल्या तिथे हे भात असं वाळत घातलेले आहे. भाताची रोपं जी असतात ती अशी वाळत घातलेली आहेत आणि आता दुपारनंतर ही बऱ्यापैकी वाळली की मग कालच्यासारखं घरी घेऊन जाणार, झोडणार, त्यातून भात वेगळा करणार आणि गोणीमध्ये भरून ठेवणार. आता हे संपूर्ण शेत आपलं कापून झालेलं आहे आणि हे तुम्ही पाहाल तर हे इथे शेवटची एवढी रोपं राहिलेली आहेत. तर ही रोपं पूर्णपणे शेत आपण रिकामं करत नाही, त्यातले काही 5 रोपं जी आहेत म्हणजे त्याला आवे म्हणतात, तर 5 आवे जे आहेत ते आपण शेतामध्ये तसेच्या तसे ठेवतो.
उड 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 फसलं.
हे आता शेवटची जी रोपं राहिलेली आहे त्याला आवे म्हणतात. तर हे आवे आपण परत असे ठेवतो, पूर्णपणे शेत रिकामं करत नाही कापून. तर हे 5 आवे आपण असे ठेवतो. किती ठेवतास रे असे 5 आवे?
अरे आपण शेती पिकवतो, मग तो सगळा काढून नेऊन जायचा.
हां हां, म्हणजे रिकामा करायचा नाही सगळा, देवासाठी किंवा कोणासाठी असे वाईच ठेवायची.
मग शेतासाठी काही नको काय, हा पहिली जुनी चाला ती करूची लागता, त्यासाठी.
हां, परंपरेने जे चालत आलेलं आहे ते आपण पुढे चालवतोय असं त्याचं म्हणणं आहे.
हा हा
तर हे 5 आवे या वर्षीच्या भात शेतीचे आपण ठेवलेले आहेत.
त्यात सगळा खाली करू नये.
आणि इथे या वर्षीची जी आपली 2024ची भात शेती आहे ती संपन्न झालेली आहे. संपन्न म्हणजे आता हे जे वाळत घातलेले आहे तिथे तुम्हाला दिसत आहेत, हे सगळे आम्ही दुपारनंतर घेऊन जाणार, झोडणार आणि भरून ठेवणार. त्यानंतर मग तो भात जो असतो, रॉ मटेरियल जे असतं ते भरडायचं आणि त्यातनं मग आपल्याला फाईन मटेरियल म्हणजे तांदूळ मिळतो.
आपण खोलात जावचा.
तर गाववाल्यानो, असो मी मुंबईसून येऊन हैसर भात शेतीचा 2 दिवस काम केलंय आणि उद्याचा एक दिवस काम असा, ता 2-3 दिवसाचा काम आटपला की परवा परत मुंबईत मी जातलंय. तर भात शेतीच्या या वर्षाच्या या व्हिडिओमध्ये मी हयच थांबतोय. पुढे आपण भेटूया आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्यावा, हसत राहा आणि आनंदी राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. पुण्याईची चंद्रभागा भाव घालते, पावन करते चराचरातील पांडुरंगा, चराचरातील पांडुरंगा, पाटामधले तीर्थ चालले, पिकवित कांदा भाजी मुळा मी वारकरी आगळा.